दहशतवादी हल्ले आणि आर्थिक डोलारा ढासळलेला pakistan हा भारतापेक्षा अधिक आनंदी देश असल्याचं संयुक्त राष्ट्रांच्या अहवालातून समोर आलंय. भारत आनंदी देशांमध्ये एकशे त्रेचाळीस देशांच्या यादीत एकशे सव्वीसाव्या स्थानावर आहे. pakistan मात्र एकशे आठाव्या स्थानावर आहे असं हा अहवाल सांगतो. हा अहवाल तयार करण्यासाठी सहा पॅरामीटर्सवरती आधारित प्रश्नावली तयार करण्यात आली होती. यामध्ये देशातील प्रत्येकाचं उत्पन्न, सामाजिक स्थिती, औदार्य, भ्रष्टाचार, सामाजिक स्वातंत्र्य, आरोग्य यांच्या आधारे आनंदी देश कोणता याचं स्थान ठरवण्यात आलं. यात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला होता किंवा त्यांना प्रश्न विचारले गेले होते. मग या सर्वेनुसार फिनलँडने सलग सातव्यांदा जगातील सर्वात आनंदी देशांच्या यादीत पहिलं स्थान मिळवलंय. अफगाणिस्तान या यादीत शेवटच्या स्थानावर आहे. अहवालानुसार सर्वाधिक आनंदी देश हे युरोपियन आहेत. भारताच्या आजूबाजूला नेमकी काय स्थिती आहे तर आनंदी देशांच्या यादीत भारताचं स्थान एकशे सव्वीसावं आहे. एकशे सत्ताविसाव्या स्थानावर इजिप्त आहे. एकशे अठ्ठावीसाव्या स्थानावर श्रीलंका आहे. एकशे एकोणतीसाव्या स्थानावर बांगलादेश आहे. एकशे तिसाव्या स्थानावर इथिओपिया आहे. भारतावर म्हणजे भारताच्या वर एकशे पंचवीसाव्या स्थानावर जॉर्डन आहे. एकशे चोवीस टोगो, एकशे तेविसाव्या स्थानावर मादागास्कर हा पूर्व आफ्रिकेतला देश आहे. विशेष म्हणजे दहा वर्षात प्रथमच अमेरिका आणि जर्मन प्रमुख आनंदी देशांच्या यादीतून बाहेर गेलेत. तेविसाव्या आणि चोवीसाव्या स्थानावर पोहोचले. अमेरिकेचं स्थान गेल्या वर्षी सोळावं होतं. कॅनडा आता पंधराव्या स्थानावर आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे भारताबद्दलची ही गोष्ट, भारतात साठी पार केलेले जे नागरिक आहेत ते तरुणांच्या तुलनेत अधिक खुश आहेत. यातही भारतातले जे वृद्ध पुरुष आहेत ते महिलांपेक्षा आनंदी आहेत असं सुद्धा दिसून आलंय. फक्त भारतच नाही तर पूर्ण जगाचा विचार केला तर स्त्रिया पुरुष स्त्रियांपेक्षा जास्त खुश आहेत असं सुद्धा यातून समोर आलंय. आता पहिले दहा देश असे कुठले आहेत जे सर्वाधिक आनंदी मानले गेलेत त्याची यादी एकदा पाहूया. त्यात पहिला आहे फिनलँड, दुसरा डेन्मार्क, तिसरा आईसलँड, चौथा स्वीडन, पाचवा इस्रायल, सहावा नेदरलँड, सातवा नॉर्वे, आठवा लक्झमबर्ग, नववा स्वित्झर्लंड आणि दहावा ऑस्ट्रेलिया. आता सर्वात दुःखी देश कोणते आहेत? एकशे त्रेचाळीसाव्या स्थानावर आहे अफगाणिस्तान, एकशे बेचाळीस लेबनान, एकशे एकेचाळीस लेसोथो, एकशे चाळीस सिएरा लिओन, एकशे एकोणचाळीस कांगो, एकशे अडतीस झिम्बाब्वे, एकशे सदतीस बोत्सवाना आणि एकशे छत्तीस मलावी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. तुमचं या साऱ्यावरती मत काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.